नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे बघा पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 30वा. या पाठमध्ये आपण 2023ला ज्या पद्धतीचे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न बघा अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका म्हणून बघा पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून बघा तुम्हाला नवीन नवीन प्रश्न पाहायला मिळणार आहेत. प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. जरी 25 प्रश्न असले तरी बघा एक्स्ट्रा माहिती घेऊन आपण जवळपास त्यांना 100 प्रश्न बघा तयार करत असतो. तर पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारे पहिले व्यक्ती कोण आहेत? प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर याचं जुनं नाव काय होतं तर ते आपण पाहूया. तर बघा याचं जुनं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार किंवा अवॉर्ड असं त्याचं बघा जुनं नाव होतं. आणि त्याचं नाव बदलून बघा 2021ला याचं नाव बदलण्यात आले 2021ला आणि काय करण्यात आले तर बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. सुरुवातीचे नाव काय होते तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, त्याचं नाव बघा 2021ला बदलण्यात आले आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे करण्यात आले. आणि बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार म्हणजे सुरुवातीचा बघा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जिंकणारे पहिले व्यक्ती कोण तर बघा पर्याय अ विश्वनाथन आनंद. हे बघा बुद्धिबळपटू या खेळाशी बुद्धिबळपटू आहेत, म्हणजेच बुद्धिबळ खेळाशी ते संबंधित आहेत आणि यांनाच बघा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार किंवा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारे बघा ते पहिले व्यक्ती आहेत. आता पहिले व्यक्ती विश्वनाथन आनंद आहेत. तर बघा याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती या पुरस्काराला प्रदान करण्याची तर बघा 1991 ते 92, 1991-92 साली बघा पहिला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार किंवा जुने नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार देण्यास बघा सुरुवात करण्यात आली. केव्हा तर 1991-92 साली. आता पर्यायामध्ये बघा तुम्हाला पर्याय ब दिसतोय सचिन तेंडुलकर. आता सचिन तेंडुलकर यांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देखील मिळाला आहे, परंतु एक महत्त्वाचा प्रश्न आहे बघा त्यांच्यावर आधारित आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर बघा क्रिकेट या खेळाशी संबंधित आहेत. आणि यांचा जो काही पुतळा आहे बघा सचिन तेंडुलकर यांचा पुतळा जो आहे तो बघा मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये बघा बसवण्यात आला आहे. कोणत्या स्टेडियममध्ये तर बघा मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर त्यांचा पुतळा बघा बसवण्यात आलेला आहे. तसेच बघा भारतरत्न पुरस्कार जिंकणारे ते पहिले खेळाडू आहेत बघा सचिन तेंडुलकर.
त्यानंतर बघा एक प्रश्न आहे, तोही देखील आपण इथे पाहूया. तर बघा 2023चा जो काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे तो कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा सात्विक साईराज रँकी रेड्डी व चिराग शेट्टी. सात्विक साईराज रँकी रेड्डी व चिराग शेट्टी यांना बघा 2023चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. 2022चा कोणास करण्यात आला? तर बघा शरद कमल अचंता यांना करण्यात आला होता. दुसरा प्रश्न आहे, विधानसभेच्या सर्वाधिक जागा खालीलपैकी बघा कोणत्या राज्यात आहेत? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेलच बघा पर्याय क उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बघा विधानसभेच्या बघा सर्वाधिक जागा आहेत. आता सर्वाधिक जागा उत्तर प्रदेश या राज्याच्या आहेत, तर त्या किती आहेत? तर बघा 403. 403 एवढ्या बघा विधानसभेच्या जागा आहेत उत्तर प्रदेश या राज्यातील. आता महाराष्ट्राच्या किती आहेत? तर बघा महाराष्ट्राच्या आहेत बघा 288. 288 जागा बघा महाराष्ट्राच्या आहेत विधानसभेच्या. लोकसभेच्या जागा महाराष्ट्राच्या किती आहेत? तर बघा 80 आहेत, आपलं सॉरी 48 आहेत. लोकसभेच्या जागा आहेत बघा 48 आणि उत्तर प्रदेशच्या लोकसभेच्या जागा आहेत बघा किती? 80. लोकसभेच्या सर्वाधिक जागा जरी विचारलं त्याचं उत्तर असेल बघा उत्तर प्रदेश. विधानसभेच्या सर्वाधिक जागा जरी विचारलं त्याचं उत्तर असेल बघा उत्तर प्रदेश. आता सर्वात कमी विधानसभेच्या जागा कोणत्या राज्यात आहे? तर बघा सिक्कीम. सिक्कीम या राज्यात आहेत बघा सर्वात कमी विधानसभेच्या जागा, त्या किती आहेत? तर बघा 32 आहेत. महाराष्ट्राच्या 288, लोकसभेच्या जागा महाराष्ट्रातील आहेत बघा 48. पुढचा तिसरा प्रश्न आहे, 1965 साली पहिला ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी बघा कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेलच बघा. तर पर्याय ब बघा गोविंद शंकर कुरूप, ग्रुप झालाय सॉरी तिथे टाईप मिस्टेक झाली आहे. तर गोविंद शंकर कुरूप यांना बघा ओडकुजल या काव्यासाठी बघा 1965 साली पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. आता ते कोणते लेखक आहेत? तर बघा मल्याळम कवी आहेत बघा गोविंद शंकर कुरूप यांना ओडकुझल या काव्यासाठी बघा पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा 1965 साली प्रदान करण्यात आला होता. आता पर्यायामध्ये बघा पर्याय ड दिसतोय विष्णू सखाराम खांडेकर किंवा वि स खांडेकर. तर यांना बघा ययाती या कादंबरीसाठी बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता 1974 साली.
1974 साली बघा ययाती या कादंबरीसाठी बघा वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. आणि ते बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे बघा पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती बनले आहेत, पहिले मराठी किंवा महाराष्ट्रीयन व्यक्ती बनले आहेत बघा विष्णू सखाराम खांडेकर. आतापर्यंत किती मराठी साहित्यिकांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे? किती? तर 4. आतापर्यंत बघा 4 मराठी साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. त्यांची नावे आपण बघा फास्ट रिव्हिजनमध्ये पाहूया. तर बघा पहिले आहेत विष्णू सखाराम खांडेकर यांना 1974 साली बघा ययाती या कादंबरीसाठी प्रदान करण्यात आला. त्यानंतर दुसरे आहेत बघा 1987 साली, 1987 साली बघा कुसुमाग्रज, त्यांचं नाव आहे बघा वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांना बघा नटसम्राटसाठी 1987 साली दुसरे बनले आहेत बघा वि वा शिरवाडकर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे 1987 साली. त्यानंतर तिसरे आहेत बघा विंदा करंदीकर यांना 2003 साली बघा अष्टदर्शने यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर चौथे आहेत बघा भालचंद्र नेमाडे यांना 2014 साली बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा हिंदू एक जगण्याची समृद्ध अडगळ यासाठी बघा प्रदान करण्यात आला होता. आता हे झालं अगोदरचं. आता 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा गुलजार व स्वामी रामभद्राचार्य. तर गुलजार यांना बघा उर्दूसाठी आणि स्वामी रामभद्राचार्य यांना बघा संस्कृतसाठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. 57वा दामोदर मावजो हे बघा कोकणी लेखक आहेत, यांना 57वा आणि 58वा गुलजार व स्वामी रामभद्राचार्य यांना. पुढचा चौथा प्रश्न आहे, तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून बघा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड PV Sindhu. PV Sindhu यांची बघा तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसिडर बनून बघा नियुक्ती करण्यात आली आहे. आता यांचा संबंध कशाशी आहे? तर बघा बॅडमिंटन या खेळाशी त्यांचा संबंध आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, चंद्रग्रहणाच्या वेळी टिंब टिंब असा प्रश्न आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले आहेत. आता चंद्राच्या वेळी बघा, सॉरी चंद्रग्रहणाच्या वेळी बघा पर्याय अ चंद्राची छाया हे बघा सूर्यावर पडत असते. उत्तर आहे चंद्राची छाया ही सूर्यावर पडत असते. कोणत्या वेळी? तर बघा चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्राची छाया ही बघा सूर्यावर पडत असते. हे झालं चंद्रग्रहणाबाबतीत. आता सूर्यग्रहणाच्या वेळी काय स्थिती असते? तर बघा पर्याय ड, सूर्यग्रहणाच्या वेळी बघा चंद्राची छाया पृथ्वीवर पडत असते. चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्राची छाया सूर्यावर पडते आणि सूर्यग्रहणाच्या वेळी बघा चंद्राची छाया पृथ्वीवर पडत असते. आता त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो, हा 2023ला देखील विचारण्यात आला होता. तर बघा चंद्रग्रहण हे कोणत्या वेळेला होत असते? तर बघा पौर्णिमेला, पौर्णिमेला होत असते बघा चंद्रग्रहण. त्यानंतर सूर्यग्रहण केव्हा होत असते? तर बघा अमावस्येला, अमावस्येला हे सूर्यग्रहण होत असते आणि चंद्रग्रहण हे बघा पौर्णिमेला होत असते. चंद्रग्रहण कोणते? तर बघा खग्रास चंद्रग्रहण व खंडग्रास चंद्रग्रहण. आता सूर्यग्रहण कोणते? तर बघा खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण आणि कंकणाकृती सूर्यग्रहण असे तीन प्रकार आहेत बघा सूर्यग्रहणाचे. त्यानंतरचा पुढचा सहावा प्रश्न आहे, वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क 20.94, जवळपास 21% हे बघा वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण असते. आता 78.8 हे प्रमाण कशाचे असते बघा वातावरणामध्ये? तर बघा नायट्रोजनचे प्रमाण, नायट्रोजनचे प्रमाण असते बघा वातावरणामध्ये 78.8%. पर्याय ब आहे 0.9% हे प्रमाण कशाचे असते? तर बघा आर्गॉनचे, वातावरणात आर्गॉनचे प्रमाण असते 0.9%. तर पर्याय ड आहे 0.3%, तर 0.3% हे बघा कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण असते वातावरणामध्ये. कधी कधी पर्यायामध्ये बघा 0.4 देखील विचारलं जाऊ शकते, तर ते देखील उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, इम्पेरियल बँकेचे राष्ट्रीयकरण केल्यानंतर ती कोणत्या नावाने कार्यरत आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड SBI, State Bank of India म्हणून बघा कार्यरत आहे सध्या ती. कारण इम्पेरियल बँकेचे जेव्हा राष्ट्रीयकरण झाले त्यानंतर ती आता बघा SBI या नावाने बघा सध्या कार्यरत आहे. आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी धरण व नदी याबाबतचा अचूक पर्याय ओळखा, म्हणजे योग्य पर्याय ओळखायचा आहे. यामधला कुठला पर्याय योग्य आहे जो बघा नदीवर धरण बांधण्यात आलेले बरोबर. तर पर्याय ड बघा भाक्रा नांगल हा बघा सतलज नदीवरील धरण आहे, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर बाकी बघा तिन्ही चुकीचे पर्याय आहेत. तर सरदार सरोवर कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर बघा नर्मदा नदीवर बांधण्यात आलेले सरदार सरोवर.
नागार्जुन सागर कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा कृष्णा नदीवर. कृष्णा नदीवर बांधण्यात आले आहे नागार्जुन सागर. त्यानंतर पर्याय ब आहे हिराकूड कृष्णा नदी. तर बघा हिराकूड हे धरण बघा कृष्णा नदीवर नसून महानदीवर बांधण्यात आलेले आहे. कोणत्या नदीवर? तर बघा महानदीवर. महानदीवर बांधण्यात आलेले बघा हिराकूड धरण. नागार्जुन सागर बांधण्यात आले बघा कृष्णा नदीवर आणि सरदार सरोवर बांधण्यात आले बघा नर्मदा नदीवर. आणि आपला योग्य पर्याय आहे बघा भाक्रा नांगल. तर भाक्रा नांगल हे धरण बघा सतलज नदीवरच आहे. नवा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेली आदिवासी जमात कोणती? तर बघा पर्याय ड संथाल. संथाल ही जमात बघा भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेली बघा आदिवासी जमात आहे. दहावा प्रश्न आहे, कोलार ही सोन्याची खाण असणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ कर्नाटक. कर्नाटक ही बघा सोन्याची खाण असणारे बघा कोलार हे प्रसिद्ध ठिकाण आहे, जे कोणत्या राज्यातील आहे? तर बघा कर्नाटक या राज्यातील आहे. 11वा प्रश्न आहे, सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मावसिनराम हे बघा कोणत्या राज्यातील आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ पर्याय क मेघालय. तर सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मावसिनराम हे ठिकाण बघा मेघालय या राज्यातील आहे. आता महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? तर बघा आंबोली. आंबोली या ठिकाणी पडतो महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस. यानंतर आता याचं उत्तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस हा आंबोली या ठिकाणी पडतो, तर आंबोली हे ठिकाण बघा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा देखील प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगालमधले आहे बघा दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण. आणि दार्जिलिंग चहा तुम्हाला आठवत असेल बघा, दार्जिलिंगचा चहा हे बघा याला GI tag मिळालेला आहे. दार्जिलिंगचा चहा यावरून तुम्ही आठवू शकता की बघा दार्जिलिंग हे कोणत्या राज्यातील आहे? तर बघा पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा तमिळनाडू. आता तमिळनाडू या राज्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर बघा उटी. उटी हे बघा थंड हवेचे ठिकाण आहे तमिळनाडू या राज्यातील. हिमाचल प्रदेश या राज्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर बघा शिमला हे थंड हवेचे ठिकाण आहे हिमाचल प्रदेशातील. उत्तराखंड राज्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर बघा नैनिताल. नैनिताल हे बघा उत्तराखंड या राज्यातील थंड हवेचे ठिकाण आहे.
13वा प्रश्न आहे, भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र दिल्ली येथे कोणत्या वर्षी सुरू झाले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड 1959 साली. बघा भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू झाले होते? तर बघा दिल्ली या ठिकाणी सुरू झाले होते 1959 साली. आणि त्यावेळीच बघा दूरदर्शनचे पहिले संचालक कोण होते? तर बघा पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे हे बघा 1959 साली बघा दूरदर्शनचे पहिले संचालक होते. आणि पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांनीच बघा टेलिव्हिजनला दूरदर्शन नाव हे बघा सुचवले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. टेलिव्हिजनला दूरदर्शन नाव हे बघा कोणी सुचवले होते? तर बघा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांनी ते सुचवले होते. 14वा प्रश्न आहे, खालीलपैकी भारतातील अतिपूर्वेकडील राज्य कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश हे बघा भारतातील अतिपूर्वेकडील राज्य आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, पदावर असताना निधन पावलेले पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड झाकीर हुसेन. डॉक्टर झाकीर हुसेन बघा पदावर असताना निधन पावलेले पहिले राष्ट्रपती आहेत. आता पर्याय ब आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. आता डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे बघा कोण आहेत? तर बघा भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यानंतर पर्याय क आहे डॉक्टर APJ Abdul Kalam. तर डॉक्टर APJ Abdul Kalam हे बघा राष्ट्रपती बनणारे पहिले शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर APJ Abdul Kalam. आता सर्व झालं बघा. आता भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर बघा डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे बघा भारताचे पहिले राष्ट्रपती होते. आणि उपराष्ट्रपती कोण? तर सर्वपल्ली राधाकृष्णन. हे झालं जुन्या जुन्या वेळेचं. आता सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहे? तर बघा द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या बघा भारताचे सध्याचे राष्ट्रपती आहेत. पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर बघा प्रतिभा पाटील. प्रतिभा पाटील हे बघा पहिल्या राष्ट्रपती आहेत महिला. त्यानंतर द्रौपदी मुर्मू यांच्यावर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती कोण? तर त्याचं उत्तर असणार बघा द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या बघा पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती आहेत. 16वा प्रश्न आहे, 27 डिसेंबर 1911 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात भारताचे राष्ट्रगीत प्रथम गायले होते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ कोलकाता. कोलकाता येथील अधिवेशनात बघा 27 डिसेंबर 1911 रोजी भारताचे राष्ट्रगीत हे बघा प्रथम गायले होते. हे कोणत्या, कशाचे, कोणाचे अधिवेशन होते? तर बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन होते. आणि याच वेळी बघा भारताचे राष्ट्रगीत जे बघा रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे जनगणमन. आणि हेच बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोलकाता अधिवेशनात बघा 27 डिसेंबर 1911 रोजी बघा प्रथम गायले होते. आता जे काही दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण पाहूया. त्याचा पाठ असणार आहे बघा 121वा. यामध्ये आपण बघा 3 जून 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण बघा कव्हर करणार आहोत. तर पहिलाच प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न बघा, कोणत्या राज्यातील ताशीगंगा हे जगातील सर्वात उंच ठिकाणचे बघा मतदान केंद्र आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्यातील बघा ताशीगंगा हे जगातील सर्वात उंच ठिकाणचे मतदान केंद्र आहे. आणि याच मतदान केंद्रात बघा नुकतंच 100% लोकसभा मतदानाची नोंद झालेली आहे. किती टक्के? तर बघा 100% मतदानाची नोंद बघा लोकसभेच्या मतदानाची नोंद झालेली आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, अरुणाचल प्रदेश राज्यात विधानसभेच्या एकूण किती जागा आहेत? तर त्याचं उत्तर असणार बघा पर्याय अ, 59. 59 विधानसभेच्या जागा आहेत बघा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. आणि याच 60 जागांवर बघा नुकतंच विधानसभेची निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये बघा सर्वाधिक BJP या पक्षाने किती जागा जिंकलेल्या आहेत? तर बघा 46, सर्वाधिक 46 जागा जिंकून बघा BJP हा बघा अरुणाचल प्रदेशमध्ये बघा टॉपवर राहिलेला आहे. किती जागा जिंकल्या तर बघा 46 एवढ्या जागा जिंकलेल्या आहेत. टोटल जागा किती आहेत तर बघा 60, 60 पैकी 46 जिंकलेल्या आहेत BJP या पक्षाने. त्यानंतर सिक्कीममध्ये देखील बघा निवडणूक पार पडली. तर सिक्कीम राज्याच्या विधानसभेच्या जागा किती? तर बघा 32. सिक्कीमच्या विधानसभेच्या जागा किती आहेत? 32. तर त्या 32 जागांपैकी बघा सर्वाधिक जागा क्रांतिकारी मोर्चा पक्षाने बघा 31, सर्वाधिक 31 जागा जिंकून बघा टॉपवर राहिलेला आहे. किती जागा जिंकल्या तर 31, 32 पैकी 31 जागा बघा क्रांतिकारी मोर्चा पक्षाने जिंकलेल्या आहेत. आता सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंट या पक्षाने किती जागा जिंकल्या तर बघा जी काही एक राहिलेली आहे शेवटची जागा ती जिंकली आहे सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंट या पक्षाने.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, युएफा चॅम्पियनशिप फुटबॉल लीगचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय ड रिअल मॅड्रिड. रिअल मॅड्रिडने पटकावले हे बघा कितव्यांदा? तर बघा 15व्यांदा. 15व्यांदा युएफा चॅम्पियनशिप फुटबॉल लीगचे विजेतेपद हे बघा रिअल मॅड्रिड यांनी पटकावलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, नेल्सन मंडेला पुरस्कार 2024ने कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ निमहंस, आपण त्याला शॉर्ट म्हणू शकतो. तर बघा NIMHNS Bengaluru या संस्थेला बघा नेल्सन मंडेला पुरस्कार 2024ने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. हा कोणाद्वारे प्रदान करण्यात येतो? तर बघा जागतिक आरोग्य संघटनेद्वारे म्हणजेच WHO या संस्थेद्वारे बघा हा प्रदान करण्यात येतो. आणि कोणाला करण्यात आला? तर बघा निमहंस बंगळुरू या संस्थेला बघा प्रदान करण्यात आला. WHOवर एक प्रश्न विचारला जातो, WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी त्याचे मुख्यालय स्थित आहे. आता याची स्थापना कधी झाली होती? तर बघा त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न पाचवा आहे, दिनेश कार्तिकने नुकतंच बघा कोणत्या आंतरराष्ट्रीय खेळांमधून बघा नुकतीच निवृत्ती जाहीर केलेली आहे? ज्याचं उत्तर पर्याय अ तुम्हाला माहिती असेल तर क्रिकेट. दिनेश कार्तिक हा बघा क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे आणि क्रिकेट या आंतरराष्ट्रीय खेळामधून बघा नुकतंच त्याने निवृत्ती जाहीर केलेली आहे. तसेच बघा मराठमोळा खेळाडू केदार जाधव, मराठमोळा खेळाडू केदार जाधव याने बघा आंतरराष्ट्रीय खेळांमधून बघा नुकतंच निवृत्ती जाहीर केलेली आहे आणि हा देखील क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, चांग ई 6 हे कोणत्या देशाचे अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब चीन. चीन या देशाचे बघा चांग ई 6 हे अंतराळ आहे आणि हे चंद्राच्या दुर्गम भागात उतरलेले आहे. कशासाठी? तर बघा माती व खडकाचे नमुने गोळा करण्यासाठी. सातवा प्रश्न आहे, ICC T20 world cup 2024मध्ये एकूण किती संघांचा समावेश आहे? तर पर्याय ड 20. ICC T20 world cup किंवा विश्वचषक 2024मध्ये एकूण 20 संघांचा समावेश आहे. आता सध्या कोठे सुरू झाला आहे? तर बघा वेस्ट इंडिज आणि अमेरिका, वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा, या दोन देशांमध्ये बघा याच्या ICC T20 world cup 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. ब्रँड अँबॅसेडर आहेत बघा Yuvraj Singh, Usain Bolt, Chris Gayle आणि शाहीन अफ्रिदी.
आठवा प्रश्न आहे, भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत सहिवाल गायीच्या संशोधन संवर्धनाचा देशातील चौथा आणि महाराष्ट्रातील पहिला म्हणून हा प्रश्न घेतला आहे. तर महाराष्ट्रातील पहिला आणि देशातील चौथा प्रकल्प बघा कोठे सुरू झाला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, पुणे. पुणे या ठिकाणी बघा सहिवाल गायीच्या संशोधन संवर्धनाचा देशातील चौथा आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प हा बघा सुरू झाला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 प्रश्न आज आपण पाहिलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.